या ठिकाणी आपला मराठा वधूवर सूचक मेळावा या कार्यक्रमाच्या प्रमुख आदरणीय ज्यांच्या संकल्पनेवर आणि ज्यांच्या पुढाकाराने हा या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे ते आदरणीय रणसिंग ताई. कारण ताईंचं वैशिष्ट्य आहे की त्या स्वतः एक जरी एक बाजू त्यांची हे असली तरी पण त्या स्वतःहून पुढे येऊन आपल्या समाजासाठी काहीतरी करण्याचं त्यांचं उद्दिष्ट, त्यांचं खूप मोठी उमेद या ठिकाणी आहे आणि त्यामुळं त्यांनी या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी रणसिंग ताईंचं या ठिकाणी मनापासून स्वागत करते आणि अभिनंदनही करते. असेच मेळावे येत्या काळात देखील ताई घेत जा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे प्रमुख माझे बंधू लोहगावचे, म्हणजे आता महापालिकेने म्हणजे आमदारकीच्या इलेक्शनमध्ये इच्छुक असलेले आदरणीय सुनील दादा खांदे मास्तर यांचं देखील या कार्यक्रमानिमित्ताने स्वागत करते. आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय व्यासपीठ, सर्वांचं स्वागत करून असे कार्यक्रम घेण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. कारण येत्या काळामध्ये दादांनी सांगितलं त्याप्रमाणे लग्न ठरवणे खूप म्हणजे तारेवरची कसरत असते, परंतु एक छान तुम्ही उपक्रम हाती घेऊन या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी आलेल्या सर्व माझ्या वधूवर जे मुलं मुली आहेत त्यांचे देखील मनापासून स्वागत करते आणि नक्कीच या मेळाव्याच्या माध्यमातून आपले अनेक विवाह जुळतील अशी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.